नमस्कार. अत्यंत कमी कालावधीमध्ये या कार्यक्रमाची सूचना मिळालेली आहे आणि मी खरं तर लिहिणारी आहे, वक्ता नाही आहे. त्याच्यामुळे मी वक्तव्य नाही करत, भाषण नाही करत. मी या निमित्तानं एक संवाद साधू इच्छिते आपल्या सगळ्यांशी. आणि खरं तर हा तुमच्याशी संवाद साधण्यापेक्षा मला असं वाटतं की मी तिकडं जाऊन आल्यानंतर हा माझ्या स्वतःशी झालेला संवाद आहे की साहित्य संमेलनाने मला काय दिलं, तर तो मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. सुरुवातीलाच मला ही संधी दिल्याबद्दल महाराष्ट्र साहित्य परिषदेचे विनोद कुलकर्णी सर, रवींद्र बेडकिहाळ सर, सुनीता राजे पवार आणि आपल्या सातारा शहराचं सांस्कृतिक पालकत्व ज्यांच्याकडं आहे आणि जे काटेकोरपणे निभावतात त्या किशोर बेडकिहाळ सर यांचे मी आभार मानते. मला निमंत्रित कवयित्री म्हणून संधी मिळाली त्याबद्दल सार्थ आनंद आहे आणि मी माझ्या बोलण्याला सुरुवात करते. साहित्य संमेलन म्हणजे आपल्या सगळ्या साहित्य रसिकांसाठी एक आनंदाचा सोहळा असतो. म्हणजे एक साहित्य पंढरी आहे अशी एक लिहिणाऱ्या आणि उत्तम वाचणाऱ्या लोकांची भावना असते. तीच भावना साहित्य संमेलनाची ज्या वेळेला पडघम वाजायला लागले आणि आता अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन दिल्ली इथं होणार आहे हे कळालं त्यावेळेला मनामध्ये होतं. एकाहत्तर वर्षानंतर पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती होतीये ह्याचा आनंद होता. आणि त्या संमेलनाला, दिल्लीमध्ये पूर्वी झालेल्या संमेलनाला प्रकांड पंडित तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी हे अध्यक्ष होते आणि ह्याही संमेलनाला तेवढंच उचित नाव मिळालेलं होतं संमेलनाध्यक्ष म्हणून, ज्यांचं लोकसाहित्य, लोकसंस्कृती, नाटक आणि स्त्रीवाद या सर्व क्षेत्रांमध्ये ज्यांनी अगदी महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे अशा या ताराबाई भवाळकर आहेत. त्यामुळं ह्या साहित्य संमेलनाची जेव्हा घोषणा झाली त्यावेळेला एक साहित्य दरबारातील एक वाटसरू म्हणून मनापासून आनंद होता. आणि ज्या वेळेला निमंत्रित कवयित्री म्हणून मला तिथं जाण्याची संधी मिळते तेव्हा नक्कीच आनंदाने मन भरून आलं. नंतर अजून एक ऐतिहासिक योगायोग असा होता की ज्या तालकटोरा स्टेडियमवरती आता साहित्य संमेलनाची छावणी पडलेली होती तिथं पूर्वी इतिहासामध्ये श्रीमंत बाजीराव पेशवे यांची छावणी होती. हाही एक आपल्या मराठी मनाला सुखावणारा अभिमानास्पद असा योगायोग होता. त्यानंतर जे म्हणजे आपली मा मराठा साम्राज्याची राजधानी आहे सातारा आणि भारताची राजधानी दिल्ली, हा जो प्रवास घडला तो माझ्या आयुष्यातला पहिला प्रवास होता हा झालेला आणि तो माझ्या साहित्य सेवेच्या मूल्यमापनावर मिळालेला आहे, त्याचा मला मनापासून अभिमान होता. आणि ह्या सगळ्या भावना घेऊनच मी दिल्लीमध्ये प्रवेश केला. आणि जे काही आपल्या मनामध्ये सगळ्या चित संमिश्र भावना घेऊन पाऊल टाकलं, त्याचं पडसाद तिथं गेल्यानंतर तालकटोरा स्टेडियमवरती दिसले. साहित्य छत्रपती शिवाजी महाराज ह्यांच्या नावाचं काय म्हणतो आपण दर्शनी त्यांचं नाव दिसत होतं. ते आपल्या प्रत्येक मराठी मनाला अभिमानास्पदच गोष्ट असते. आतमध्ये पाऊल टाकल्यानंतर त्यांचा मोठा पूर्णाकृती पुतळा होता. आजपर्यंत जो आपण चित्ररथ सव्वीस जानेवारीला बघतो तो चित्ररथ या निमित्तानं तयार केलेला गेलेला होता. त्यामुळे ग्रंथदिंडीबरोबर जो चित्ररथ होता तो आपल्या मराठी संस्कृतीचं दर्शन घडवणारा अतिशय देखणा होता आणि संसद भवनापासून ते तालकटोरा स्टेडियमपर्यंत मिरवत मिरवत आणलेला होता. म्हणजे दिल्ली दरबारामध्ये आपल्या माय मराठीचा जयघोष चालू आहे हे खूप छान वाटत होतं. आणि तो चित्ररथ इतका देखणा होता की तेवढ्या तीन दिवसांच्या कालावधीमध्ये त्याच्या शेजारी उभं राहून फोटो काढण्याचा मोह कुणालाही आवरता नाही आला. जो उद्घाटन सोहळा होता तो उद्घाटन सोहळा एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा घडला. त्या उद्घाटन सोहळ्याची सुरुवात नवकार मंत्राने झाली. ते रुकैया नावाच्या एका काश्मीरी मुलीने गायलेलं होतं आणि आपला नागपूर शेजारी पवनी इथं जेव्हा उत्खनन झालं आणि त्यामध्ये सापडलेला हा प्राकृत मराठीमधला नवकार मंत्र आहे, तो सर्वांच्या कल्याणाची कामना करत असतो. त्यामुळं हे एक वेगळंच वैशिष्ट्य ह्या उद्घाटन सोहळ्याचं होतं. नंतर महाराष्ट्र गीत शमीमा अख्तर या मुस्लिम मुलीनं गायलं. कार्यक्रमाची सांगता पसायदानानं झाली, जे तिनेच गायलेलं होतं. आपल्या सगळ्यांनी आत्तापर्यंत ताराबाईंचं भाषण ऐकलेलंच असेल. हे ताराबाईंचं भाषण खूप काही शिकवणारं, खूप काही सांगून जाणारं होतं. म्हणजे त्यांनी जे काही मुद्दे मांडले त्यामधून अध्यात्म, लोकसंस्कृती आणि दर्शन, दर्शन परंपरा या सगळ्यांचं महत्त्व अधोरेखित करणारं असं त्यांचं भाषण होतं. आणि त्यांचं परखड बोलणं, स्वतःच्या विचारभूमिकेवर ठाम राहून केलेलं आग्रही प्रतिपादन हे त्यांच्या बाणेदार व्यक्तिमत्वाची चुणूक दाखवणारं होतं. त्यामुळं ते भाषण सगळ्यांचं स्टँडिंग ओवेशन घेऊन गेलं. द मराठी साहित्य आणि मराठी संस्कृती यांचा परामर्श घेत पंतप्रधान मोदीजींनी जे भाषण केलं तेही आपल्या मराठी मनाला सुखावणारं होतं. आणि आत्ता जे काही म्हणजे गढूळलेलं वातावरण आपल्याला दिसतं, धर्म, वंश, पंथ, भाषा या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आजूबाजूला, त्या पार्श्वभूमीवर हा जो उद्घाटन सोहळा होता त्या वेगवेगळ्या प्रकारच्या राजकारणातील प्रवाहांना, विचार प्रवाहांना एकत्र आणणारा वाटला मला. त्यामुळे ही गोष्ट मला सकारात्मक वाटली. मराठीची सर्वसमावेशकता अधोरेखित झाली असं वाटलं.
प्रत्यक्ष संमेलनस्थळी निमंत्रितांचं काव्य संमेलन, नंतर कवी कट्टा, बहुभाषिक काव्य संमेलन, वेगवेगळे परिसंवाद, मुलाखती अशी कार्यक्रमांची अगदी रेलचेल होती. आणि जो काही नियोजनाच्या बाबतीतला सावळा गोंधळ झाला तोही माध्यमांवर आत्तापर्यंत आलेला आहे, पण त्यावर बोलणं मला उचित वाटत नाही. तो काही आपण प्रयत्नांनी, काटेकोर नियोजनांनी ज्या काही चुका त्यामध्ये झाल्या त्या टाळून टाळू शकतो आपण, त्यामुळे त्यावरती बोलणं हे मला उचित वाटत नाही. त्या साहित्याच्या संबंधित ज्या काही गोष्टी मला बोलणं महत्त्वाचं वाटतं त्यावरती माझ्या बोलण्याचा भर असेल. तर मला पहिल्यांदा एक गोष्ट अशी वाटली की जे एकाच वेळेला तीन चार ठिकाणी कार्यक्रम चालू होते त्यामुळं प्रेक्षकांचा जरा गोंधळ उडाला. म्हणजे कार्यक्रम खूप चांगले होते, प्रेक्षकांना हजरही राहायचं होतं, पण नेमक्या कोणत्या ठिकाणी उपस्थित राहायचं हे त्यांना न समजल्यामुळं एक प्रेक्षक वर्ग फ्लोटिंग राहिला, म्हणजे तो हलता फिरता राहिला आणि त्यामुळं थोडंसं वक्ते, कवी आणि प्रेक्षक दोघांनाही थोडंसं जरा निर्भय आनंद मिळू शकला नाही. परिसंवाद खूप चांगल्या प्रकारचे झाले आणि मुळात ज्या ठिकाणी परिसंवाद आयोजित केलेले होते त्या सभागृहांची नावं होती, ती नावं आपल्याला पुन्हा अभिमान वाटणारी होती. म्हणजे महादजी शिंदे, नंतर बाबासाहेब आंबेडकर, नरेंद्र दाभोळकर, शाहीर अमर शेख, हे असं प्रत्येक कार्यक्रम स्थळाला वेगवेगळं नाव दिलेलं होतं, खूप विचारपूर्वक दिलेलं होतं. सर्वसमावेशकता अधिरो अधोरेखित व्हावी असा प्रयत्न त्यामधून नक्कीच दिसत होता. त्यामुळं तीही एक गोष्ट मला नोंद करण्याजोगी वाटली. जो एक मी कसा घडलो हा एक परिसंवाद झाला, त्यामध्ये मला असं वाटतं की त्याऐवजी मी साहित्यिक म्हणून कसा घडलो ह्या मुद्द्यावरती भर पडली असती तर मग, किंवा भर दिला गेला असता तर थोडंसं आपण साहित्य संमेलनाच्या दृष्टिकोनातून ते समयोचित झालं असतं. आता अधिकाऱ्यांच्या मुलाखती घेतल्या गेल्या त्याऐवजी पण ज्यांनी साहित्य क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे अशा लोकांच्या मुलाखती झाल्या असत्या तर एक साहित्याचा उरूस या भावनेने तिथं जे लोक उपस्थित होते त्यांना जास्त आनंदाची गोष्ट झालेली असती. आणि एक फक्त म्हणजे खटकलेली गोष्ट म्हणजे जो उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचा परिसंवाद चालू होता आणि त्याच्यामध्ये दुर्दैवाने स्वतःची रेषा मोठी करण्यासाठी दुसऱ्याची रेषा छोटी करण्याचा प्रयत्न झाला, म्हणजे एकमेकांवरती चिखलफेक वगैरे, ती दुर्दैवी घटना होती. त्याच्या व्यतिरिक्त ज्या तळमळीने वेगवेगळ्या भागामधून लोक आलेले होते ते मात्र खूप आनंदी होते. आणि साहित्यिक, लिहिणारे लोक, वाचणारे लोक अशा सगळ्यांचा त्यामध्ये समावेश होता.
आणि मला नवल वाटलं की खूप लांबून लांबून फक्त हजेरी रा-, लावायची आहे म्हणून लोक तिथं आलेले होते, की जे आपल्याला इथं कार्यक्रम आपण केले तर साताऱ्यातल्या साताऱ्यात सुद्धा लोकांना यायला त्रास होतो किंवा फार वेळेला कमी उपस्थिती आपल्याला दिसते. आणि अशा वेळेस दिल्लीसारख्या ठिकाणी एवढ्या लांबवर फक्त साहित्य संमेलनांना हजेरी लावण्यासाठी लोक हजर होते. जे आपले राजेंद्र माने पण आहेत की त्यांनी जवळजवळ सर्व संमेलनांना उपस्थिती त्यांची असते, तसे तिथं खूप सर्वसामान्य लोक भेटले. आणि ह्या ओळखीच्या न ओळखीच्या नसलेल्या लोकांशी गाठभेट जी झाली ते एक म्हणजे सा सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या मला महत्त्वाची वाटली. तर आता सोशल मीडियामुळं खूप लोकांशी आपल्या ओळखी झालेल्या असतात, आभासी ओळखी असतात, बरेच जणांचं आपण लेखन वाचत असतो. माझ्या बाबतीत असं होतं की उत्तम साहित्य मला वेड लावतं, त्या मग ते कोणाचंही असेल, त्यामुळे मी बऱ्याच वेगवेगळ्या लोकांचं लेख असतील, कथा असतील, कविता माझ्या यूट्यूब चॅनलवरती सादर करत असते. त्यांना वेगवेगळ्या लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावं असा माझा त्यामागे प्रयत्न असतो. असे लोक तिथं मला प्रत्यक्ष भेटले, ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट होती. किंवा वंदना बोकील आहेत, त्या खूप सुंदर लिहित असतात, त्यांची तिथं भेट झाली, त्यांनी आवर्जून माझ्या लिखाणावरती दाद दिली, चर्चा केली, ही गोष्ट मला समाधान देऊन जाणारी होती. निमंत्रितांचं जे कवी संमेलन होतं त्यावेळेला तिथं स्टेजवर बसल्यानंतर एवढ्या सगळ्या मराठी बोलणाऱ्या लोकांमधून आपल्याला संधी मिळालेली आहे ही बाब जेवढी सुखावणारी होती तेवढी ती जबाबदारीची जाणीव करून देणारी होती. म्हणजे तिथं आम्ही एकमेकांशी बोललो तर सगळ्या लोकांची भावना तीच होती. आणि आपण म्हणजे आत्तापर्यंत जे काही केलं त्याच्यापेक्षा आता ज्या स्थान आपल्याला मिळालेलं आहे ते टिकवण्यासाठी आपल्यावर केवढी मोठी जबाबदारी आहे ते अधोरेखित करणारा त्या तो माहोल होता. कविता सादर करताना तिथं म्हणजे जे पूर्वापार आपले जिव्हाळ्याचे विषय आहेत, माय, वडील, माती, नंतर शेतकऱ्याचं दुःख, आत्ताची स्त्रियांसंबंधीची असुरक्षितता, असे सगळ्या प्रकारचे विषय त्यामध्ये आले. त्यामुळे तो एक वेगळाच आनंद देऊन गेला तो सगळा अनुभव. नंतर तेव्हा जेव्हा कविता सादर करायला उपस्थित राहिले त्यावेळेला मनामध्ये अगदी निर्भय हीच भावना होती की हे सगळं श्रेय आहे ते कविता रतीचं आहे. म्हणजे व्यक्त होण्यासाठी तिने मला माध्यम म्हणून निवडलं, त्याबद्दल केवळ कृतज्ञता मनामध्ये होती आणि त्याच भावनेने मी कविता सादर केली. उत्स्फूर्तता आणि उत्कटता हे कायम माझ्या लेखनाचे दोन प्राण राहिलेले आहेत. त्यामुळं त्या क्षणी सादर केलेली कविता जी होती तीही त्याच अनुभवातून आलेली होती. माझ्या एका पेशंटच्या बाबतीत घडलेली ती सत्यघटना होती. त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला, खूप लोकांना तिने अंतर्मुख केलं. सिसिलिया कार्वालो, अनुपमा उजगरे यासारख्या ज्येष्ठ कवयित्रींची शाबासकीची थाप मिळाली. हा अनुभव मला दीर्घकाळ ऊर्जा देणारा ठरेल.
त्यानंतर तो एकंदर त्या चार दिवसामध्ये जो काही माहोल बघायला मिळाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा पुन्हा उल्लेख करण्याजोगी बाब म्हणजे ताराबाईंचं भाषण. त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, म्हणजे काही महत्त्वाचेच मुद्दे मी अधोरेखित करते. भाषा ही जैविक असते, ती संस्कृतीला जिवंत ठेवते, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये व्यवहारामध्ये वापरली पाहिजे, नंतर ती जोडणारी हवी, तोडणारी नको. आणि ही बाब मला वाटतं फक्त साहित्यिकांसाठी नाही आहे, ही सर्वसामान्य लोकांसाठी सुद्धा आहे. आणि त्यांचे हे उद्गार ऐकताना मला दत्तो वामन पोतदारांची आठवण येत होती. एका साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून बोलताना त्यांनी मराठी भाषेच्या संवर्धनासाठी काही मुद्दे सांगितलेले होते. ते मुद्दे सर्वसामान्य माणसांनी जर आचरणात आणले तर मराठी भाषा धोक्यात आहे असं चित्र फार लवकर आपल्याला पुसता येईल. म्हणजे खूप गोष्टी होत्या त्यांनी सांगितलेल्या. काही उल्लेख करायचे तर मी रोज मराठी भाषा व्यवहारामध्ये आणतो का? पुस्तक मी विकत घेतो का? माझ्याकडं मराठी भाषेतलं वर्तमानपत्र येतं का? मराठी भाषेच्या संवर्धनासाठी जे काही कार्यक्रम होतात त्यामध्ये माझा सहभाग असतो का? त्याच्या संवर्धनासाठी मी प्रयत्न करतो का? आणि जर मला शक्य असेल तर मी काही लेखन करतो का? तर ह्याच्यातले बहुतांश मुद्दे जे आहेत ते सर्वसामान्य लोकांना करण्यासारखे आहेत. त्यामुळे मराठी भाषा जगवण्याची, टिकवण्याची जबाबदारी ही साहित्यिकांइतकीच आपण महाराष्ट्रामध्ये राहणारे ते सगळे मराठी, तर आपल्या सगळ्या मराठी बांधवांची आहे असं मला त्या क्षणी जाणवत होतं. दुसरं एक त्यांचं मला महत्त्वाचं वाक्य वाटलं, त्या म्हणाल्या मी स्त्री आहे म्हणून नाही तर गुणवत्ता आहे म्हणून अध्यक्ष झालेले. दुर्दैवाने हे म्हणजे माध्यमांनी ज्या काही वाक्यांचा उहापोह केला त्यामध्ये हे वाक्य आलं नाही, पण ते मला खूप महत्त्वाचं वाटलं. म्हणजे अध्यक्षपदाचा जो निवडीचा गोंधळ असतो त्याबद्दल सुतोवाच करणारं होतं. त्याबरोबर आतापर्यंत किती मरा किती स्त्रिया अध्यक्ष झाल्या त्यावर अनाठाई चर्चा होत राहते, त्याला उत्तर देणारं होतं. आणि त्याचबरोबर मगाशी मी जे म्हटलं की त्यांचं स्त्रीवादासंबंधीचं जो जे काम आहे, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक पैलू आहे, तो दुर्दैवाने त्यांच्या अध्यक्षपदी निवडणूक नेमणूक झाल्यापासून थोडासा बाजूला पडला, म्हणजे त्या विषयावर बोललंच नाही गेलं. पण माझी पी एच डी स्त्रीवादातली आहे, त्यामुळं मला त्यांचं हे काम माहिती आहे, तर त्याकडं नेणारं ते वाक्य होतं. आणि मला असं वाटतं की आज स्त्री म्हणून आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतोय, अशा वेळेस त्यांचं ते वाक्य प्रत्येकीने लक्षात ठेवायला पाहिजे की मी स्त्री म्हणून नाही तर गुणवत्ता म्हणून प्रत्येक ठिकाणी जाईल. आणि त्यांचं हे वाक्य ऐकतानाही मला परत दोन विदुषींची आठवण झाली. एक इरावती कर्वे, त्या परिपूर्तीमध्ये असं म्हणाल्या होत्या की स्त्रीत्व ही नेहमी पारजायची गोष्ट नाही, तशीच ती मिरवायची सुद्धा गोष्ट नाही. आणि विद्याताई बाळ, ज्या आपल्यात आता नाहीत, पण त्याही नेहमी म्हणायच्या की स्त्रीत्व आणि पुरुषत्व ह्या समाजानं लादलेल्या भूमिकांमध्ये बाहेर पडून एकमेकांना सम समवेत घेऊन परस्परांना आदर देत आणि लिंगनिरपेक्षपणे व्यापक मनुस माणुसकीपर्यंत, मानवता धर्मापर्यंत प्रवास जेव्हा होईल तो सुदिन. लवकरच महिला दिन आपल्या दृष्टिक्षेपामध्ये आहे आणि आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण महिला काम करत आहोत, पण काम करत असताना ह्या तीन गोष्टी आपण नक्की गाठीशी बांधाव्यात असं मला मनापासून वाटतं. जे काही मला ज्या पद्धतीचं तिथं जाणवलं त्यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे अभिजात मराठीचा भा अभिजात भाषेचा दर्जा आपल्याला ह्या वर्षी मिळाला. तो देताना ज्या निकषांचा विचार केला जातो म्हणजे मराठी भाषेचं वय किती आहे, ते किती वर्षाचा तिला इतिहास आहे, नंतर तिचं सातत्य आहे का, ती अखंडितपणे चालू आहे का, त्या सगळ्याचा समावेश असणारा एखादा कार्यक्रम असला असता तर अजून चार चांद लागले असते. म्हणजे त्याला इथंपर्यंत दर्जापर्यंत पोहोचवण्यामध्ये ज्याचं योगदान आहे ते साहित्य प्रकार, नंतर भाषेचं आपले जे सौंदर्य आहे त्या बोलीभाषा, त्या बोलीभाषांवर आधारित एखादा काहीतरी कार्यक्रम असता तर अजून चार चांद लागले असते. आणि ह्या नक्कीच म्हणजे आपल्या मराठी माणसाला सवय आहे चुका काढण्याची, तर पण माझा बोलण्याचा उद्देश चुका काढणं हा नसून नव्याण्णव साहित्य संमेलन आपल्याकडे साताऱ्याला मिळेल अशी आशा, अपेक्षा आणि चिन्ह आहेत. तर त्या पार्श्वभूमीवर ह्या जर काही गोष्टीमध्ये आपण बदल करू शकलो तर आत्तापर्यंतच्या झालेल्या साहित्य संमेलनामध्ये सर्वोत्कृष्ट साहित्य संमेलन साताऱ्याचं झालं अशी छाप आपण पाडू शकू. त्या दृष्टीनं मी हे मुद्दे मांडलेले आहेत आणि ते नक्की पार पाडले जातील अशी अपेक्षा आहे साहित्य परिषदेच्या लोकांकडून आणि त्या दृष्टीनेच माझ्या त्या वक्तव्याकडं बघितलं जावं अशी मी विनंती करते. जे काही माझ्या जाणीवेच्या पातळीवरती ज्या गोष्टी मला दिसल्या त्या मी तुमच्यासमोर मांडल्या. ह्याच्याही व्यतिरिक्त आपल्या नेणिवेच्या पातळीवर बऱ्याच काही गोष्टी चालू असतात, त्या सगळ्या मंथनामधून काय बाहेर पडतं हे आगामी काळ ठरवेल की ह्या सगळ्यातून माझ्या मनामध्ये काय आंदोलनं चालू झाली आणि त्यामधून किती साहित्य सेवा घडली ह्या हे बघण्यासाठी साक्षी भावना मी स्वतःकडेच पाहते आहे आणि त्यासाठी मी स्वतःही हे बघण्यासाठी उत्सुक आहे. तर ह्याच नोटवरती मी थांबते आणि किशोर सरांची सूचना आहे की तिथं सादर केलेली कविता सादर करावी, त्यामुळे मी फक्त ती कविता माझी सादर करते. गेली एकवीस वर्ष मी साताऱ्याच्या ग्रामीण भागामध्ये फॅमिली डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करते आणि अजूनही असं वाटतं की आपल्याला जे दिसतं तसं चित्र प्रत्यक्षामध्ये नसतं, तर हेच अधोरेखित करणारी ही माझी कविता आणि दुर्दैवाने ही माझ्या एका पेशंटच्या बाबतीत घडलेली घटना आहे आणि अजूनही आपल्याला कळत नाहीत पण अशा घटना घडत असतात.
उफाड्याची मुसमुसती देखणी पोर, गरीब आईबापाच्या जीवाला घोर. पुरता फुलण्यापूर्वीच तिच्या तनामनाचा मोर गळ्यात दावं घालण्याच्या प्रयत्नात अवघे थोर. या दावणीसनं त्या दावणीला नेऊन बांधावी एखादी शेळी, तितक्या सहज लग्न उरकून सासर घरी पाठवून दिली बाळी. हळद ओली बावरी नववधू ते साऱ्यांच्या हुकुमाची ताबेदार. नवथर वेल्हाळ जवानी ते कळाहीन निस्तेज शरीर. डोळ्यातली बिलोरी स्वप्न ते विझत गेलेली थंड नजर. अंगांगातून खेळणारी वीज ते जगण्यालाच लागलेली कसर. पाकळ्या मिटून घेत राहिलं गुमान देखणं गवतफुल. दिसामासाने मरत राहिलं अंतरातलं स्वच्छंद मूल. ओठ मिटून सोसत राहिलं मुकाट सगळ्या कळा. जखम खोल अजून अबोल सोसत सगळ्या झळा. नाच ग घुमा कशी मी नाचू, प्राण आले कंठा किती मी नाचू, ओढे ना हा गाडा कधी मी नाचू, सोसवेना मारा का ग मी नाचू, ऐकवेना हाका कुठं मी नाचू, नाच ग घुमा नाच नाच नाच. पाण्यात पाण्यात पाण्यात. गोल गोल राणी एवढं एवढं पाणी, एवढं एवढं पाणी, दुनिया की कहाणी, दुनिया की कहाणी, बात है पुरानी, बात है पुरानी, सो जा दीवानी, सो जा दीवानी, निंदिया सुहानी, निंदिया सुहानी, गोल गोल राणी. सकाळच्या उबदार शांततेला चिरत जाणारी एक तीव्र किंकाळी आणि त्या किंकाळीलाच फुटलेली रडगाण्यांची लव्हारी. निस्ती गप गप बसायची, ही जवळ करल वाटलं नाही. माझ्या बरच ग होती काल, पण डोसक्यात हे चाललंय कळलंच नाही. टळटळत्या उन्हात कुठं निघाली म्या विचारलं बी, पर एक नाही अन दोन नाही. नजर समोर रोखून गप गुमान बया लगा लगा चालतच राय. सगळ्यांना ऐकू येतोय डोळ्यासमोर पोरीचं मरण पाहावं लागलेल्या आईबापाचा आक्रोश. सूप फुकणाऱ्या तुझ्या मूक मरणावर होणाऱ्या उलट सुलट चर्चा. घरादाराची पोरांची जिम्मेदारी अंगावर पडलेल्या बिचाऱ्या नवऱ्याचं एकटेपण अन काहीच न उमजून भोकाड पसरणारी तुझी कच्ची बच्ची. माझ्या डोळ्यासमोर मात्र नाचतायत तुझे घट्ट मिटले ओठ, गच्च बंद केलेले कान, निर्धाराने पडणारी पावलं, जीव घेणी विहीर भूल आणि पाण्यावर शांत तरंगणारं देहफुल. एवढ्यात आटला का ग भवमायेचा लळा? म्हणून वाटला का आदिम विहिरीचा जिव्हाळा?
विहिरीचा तळ गाठता गाठता थरथरला नाही का ग तुझ्या मनाचा तळ? उरीच्या हिरव्याशार जखमा सामावल्या का पाण्यात झुळझुळ? कोरडे ठक्क डोळे जलमायेत वाहिले का घळघळ? तुझ्या उरातच दबलेली अन तुझ्या सोबतच संपलेली समजली का तिला खळबळ? कुणा कुणाला ऐकू येत नाहीत आपल्या आर्त हाका, म्हणून विहीर जवळ करत असतील का बायका? डोळ्या देखत संपवून गेली एक अबोल कहाणी, डोळ्या देखत संपवून गेली एक अबोल कहाणी, पाण्यावरती लहरत गेली एक अबोध विराणी, एक अबोध विराणी. धन्यवाद.